सोलापूर मतदारसंघातून काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या असून नूतन खासदार प्रणिती शिंदेंना भेटण्यासाठी नागरिक तसेच कार्यकर्त्यांची सकाळपासूनच जनवात्सल्य बंगल्यावर वर्दळ दिसून आली. सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार म्हणून प्रणिती शिंदे यांना बहुमान मिळाला असून त्यांना पुष्पगुच्छ देऊन सदिच्छा देण्यासाठी आबालवृद्ध तसेच महिला आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांची मोठी झुंबड उडाली होती. प्रत्येकजण आशेने प्रणितीताई यांना भेट देऊन त्यांचे कौतुक करत होते. दरम्यान प्रणितीताई सुद्धा प्रत्येकाला आपुलकीने भेटून हसतमुख चेहऱ्याने स्वागत केले, तसेच चहा नाश्ता केल्याशिवाय जाऊ नका असे सांगितले. दरम्यान प्रणिती शिंदे यांच्या विजयामध्ये मतदारांचा तसेच कार्यकर्त्यांचा मोठा सिंहाचा वाटा असून त्यांनी त्याचे श्रेय मतदार तसेच कार्यकर्त्यांना दिल्याचे दिसून आले.